आजच सकाळी एका सदस्याने इथे राजकोट किल्ल्याचा उल्लेख केला. <clears throat> किल्ल्यावर जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या गोष्टीचा उल्लेख आज ह्याच सभागृहामध्ये एका सदस्याने केला. मी त्या सभागृह त्या सदस्यांचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण का तो माझा मतदारसंघ आहे म्हणून काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे. जेव्हा पुतळा कोसळला त्यानंतर जे काय त्याच्यावरती झालं त्याच्यावरती कारवाई करा अशी आमचीही मागणी होती आहे आणि लवकरात लवकर दोषींवर कडक कारवाई व्हावी ही मागणी आमची देखील आहे, तेव्हाही होती. पण तेव्हा आम्ही एक आरोप केला होता, तेव्हा माझं एक म्हणणं होतं जे मी तेव्हा मांडलं होतं, तेव्हा मी या सभागृहाचा सदस्य नव्हतो. माझ्या अगोदर जे ह्या सभागृहाचे सदस्य होते आणि ह्याच मतदारसंघातले होते ते त्या स्पॉटवर पंधरा मिनिटात पोचले कसे, आम्ही प्रश्न उपस्थित केला होता. तो पुतळा पाडला की पडला हे आम्हालाही ऐकायचं आहे, आम्हालाही बघायचं आहे. एक आमदार कॅटेगरीचा माणूस, एक आमदार तिथे पंधरा मिनिट कसा पंधरा मिनिटात कसा पोचतो हे विचारायचे नाही प्रश्न. तुम्ही सत्ताधाऱ्यांवर टीका करू शकता आणि म्हणून मी तेव्हाही मागणी केली होती की ते जे कोण आमदार होते माझ्या अगोदर या मतदारसंघातले त्यांचे सी डी आर चेक करण्यात यावे, त्यांच्या ड्रायव्हरचे सी डी आर चेक करण्यात यावे, त्यांच्या आजूबाजूच्या सहकाऱ्यांचे. आम्ही एस पीला पत्र देखील दिलं की त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, कारण का छत्रपती शिवाजी महाराज आमच्या आस्थेचा विषय, आमची ओळख आहे आणि म्हणून अशा विषयामध्ये कधी तडजोड होणार नाही, करणार देखील नाही. पण असं जर कोणी जाणून बुजून केलं असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई झालीच.